नमस्कार मित्रांनो, अतिशय मनापासून स्वागत आहे. होय, तुम्ही खरं ऐकताय आणि खरं बघताय की सोनं तुम्हाला फक्त अकरा रुपयात घेता येईल. सोनं हे जे तुम्ही घेताय त्यात कुठलेही मेकिंग चार्जेस लागणार नाहीये आणि सोबतच तुम्ही हे जे सोनं विकताय त्याच्यासाठी कुठलेही घट सुद्धा पकडल्या जाणार नाही. असं सोनं तुम्हाला फक्त अकरा रुपयात मिळणार आहे. हे कधी घ्यायचं, कशा प्रकारे घ्यायचं, याच्यासाठी काय काय पाहिजे याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला बघण्यापूर्वी आपलं चॅनल आहे u way marathi, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी खास पाचशे पंधरा व्हिडिओ आहे. अगदी तुम्हाला स्टॉक मार्केटचं बेसिकपासनं ते ॲडव्हान्सपर्यंत सर्व नॉलेज देईन. जसं की उद्याचा शेअर कसा शोधायचा आहे, मार्केट पडत असताना गुंतवणूक कशी करायची. बरेच जण काय करतात की शेअर घाई गडबडीत विकतात, मग त्यावेळेस त्यांचा लॉस कसा होऊ शकतो. सगळे चांग चांगले व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओतून माहिती नक्की घ्या. आता सध्या मी आलेलो आहे माझ्या अपस्टॉकच्या डीमॅट अकाउंटवर. बरं, अपस्टॉकच का बरं? अपस्टॉकमध्ये तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट मिळतोय अतिशय इझिली, सगळे पॉईंट चार्टवर सगळे तुमचे क्लिअर. दुसरी गोष्ट, अपस्टॉक अकाउंट ओपनिंग अगदी फ्री आहे, जिची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुम्ही अगदीच नवीन आहात, तुम्हाला काहीच माहीत नाही, तुम्ही फक्त अकाउंट ओपनिंगची प्रोसेस करा, तुम्हाला सगळी प्रोसेस पुढची ॲटोमॅटिक अपस्टॉकच सांगेल काय करायचं, कशा प्रकारे बाय सेल करायचे. आणि ते पण नसेल समजत तर त्याच्यासाठी एक छोटासा कोर्स आहे नऊशे नव्याण्णव रुपयाचा, जो की तीन महिन्यात आहे आणि भारतातील सर्वोत्कृष्ट ट्रेडर्सनी तो बनवलेला आहे, ज्याच्यामधनं तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. पन्नासपेक्षा जास्त कोर्सेस आहे आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात उपलब्ध होतोय, त्यामुळे संधीचा फायदा घ्यायला काहीच हरकत नाही. तर सध्या मी इथे ओपन केलेला आहे एक व्ही ई डी एलचा शेअर आहे, परंतु आपण विचार काय करतोय, आपल्याला घ्यायचंय सोनं, बरोबर ना. मग सोनं घेण्यासाठी काय करावं लागणार? सोनं घेण्यासाठी पहिले या ठिकाणी gold टाईप करायचं आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की गोल्डचे कुठले कुठले येत आहे. हे बघा, gold ज्याच्या नावामध्ये इन्क्लुडेड आहे ना त्या सगळ्या गोष्टी येत आहे, परंतु या सगळ्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या नाहीये, कारण की या ठिकाणी B S C N S C दिसतंय. आपल्याला काय करायचं की दहा रुपयातच शेअर घ्यायचा आहे ना. जर मी इथे gold E T F gold E T F टाकतोय ना, इथे gold ई टी एफ म्हणून जे माहिती येते किंवा या ठिकाणी gold बीज बघा, gold बीजची माहिती येते, प्रत्येक कंपनीचे gold बीज आणि gold ई टी एफ या ठिकाणी अवेलेबल आहे. मी या ठिकाणी Kotak gold E T F घेतला तर या ठिकाणी बघू शकता त्याचा चार्ट ओपन होते. आणि हा gold ई टी एफ कितीला आहे या ठिकाणी किंमत दिसत असेल तर जवळपास सत्त्याण्णव रुपयाला आहे, म्हणजे शंभर रुपयाला तुमचा एक शेअर उपलब्ध आहे. मग आता मी तर अकराच सांगितलेले आहेत, मग त्याच्यासाठी काय करायचं तर सगळ्यात पहिले जायचं तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं टाटा.
टाटा gold टाईप केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर कनेक्टमध्ये टाईप टाईप करू आपण. हां, या ठिकाणी बघा Tata gold E Q. Okay, Tata gold E क्यूवर मी क्लिक केलंय आणि तुमच्यासमोर हा टाटा gold ई क्यू म्हणजे इक्विटीचा शेअर जो ओपन होतोय या ठिकाणी बघू शकता फक्त आणि फक्त अकरा पॉईंट चाळीस एकोणचाळीस पैशाला उपलब्ध आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगू, हा तुम्हाला वाटत असेल एवढ्या कमी किमतीचा शेअर आहे, पेन्नी स्टॉक आहे, बरोबर ना, मग हा चालणार की नाही चालणार, याच्यात फायदा होईल की तोटा होईल, बरोबर ना. तर मग आता असं समजून घ्या, तुम्हाला हजार रुपयात शंभर शेअर मिळणार आहे याच्या, बरोबर, जास्तीत जास्त हजार अकराशे बाराशे शंभर शेअर मिळणार. माझा तुम्हाला एक प्रामाणिक सल्ला राहील की तुम्ही हजार रुपये गेल्याचे सोडून द्या, बरोबर. आणि गेल्याचे सोडून द्या असं का म्हणतोय, कारण की जर आपण याचा जुना रेकॉर्ड बघितला, आजची तारीख काय आहे तीन ऑक्टोबर, इथे खालच्या साईडला दिसते ना, इथे इथे बघा खालच्या साईडला तीन ऑक्टोबर, तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी याचा रेट आहे अकरा पॉईंट तीस. जर आपण याला थोडंसं मागं नेलं, मागं म्हणजे कुठपर्यंत न्यायचं, आता चोवीस चालू आहे ना, सप्टे ऑक्टोबर चालू आहे, ऑक्टोबर पंचवीस, तर ऑक्टोबर सोळा ऑक्टोबरला जर नेलं तर याचा रेट किती होता, सात रुपये फक्त. किती, सात रुपये. आता एक सिंपल गोष्ट सांगतो तुम्हाला, जर सात रुपयाचा हा gold ई टी एफ आहे आणि हा वर्षभरात जर अकरा रुपये होत असेल तर तुम्हाला वर्षभरातच, बरोबर, वर्षभरातच जवळपास साठ टक्केच्या आसपास रिटर्न मिळालेला आहे फक्त gold ई टी एफ मधनं. आता तुम्हाला तो हजारचा घ्यायचा की दहा हजारचा घ्यायचा हे तुमच्यावर डिपेंड, बरोबर. आता तुमच्या मनात आणखी एक प्रश्न येऊ शकतो की हाच जर gold ई टी एफ आहे किंवा हा टाटाचाच घ्यायचा आहे, टाटाचाच का घ्यावा, कारण की किंमत कमी आहे. Gold ई टी एफ पण तुम्ही साधारण घेऊ शकता. बरं चला, आता तुम्ही घेतलं पण आता प्रश्न हा राहील विकायचा कधी, बरोबर ना. आता इथे जर साठ टक्के प्रॉफिट झालेला आहे तर आणखी साठ टक्के का होणार नाही. मित्रांनो, तुम्ही जर बघत असाल तर Germany, Italy, New Zealand, Switzerland या सगळ्या छोट्या छोट्या कंप कंट्रीसुद्धा मोठ्या प्रमाणात gold खरेदी करताय आणि मागील तीन ते पाच वर्षापासून चायना खूप जास्त gold खरेदी करतोय. बरं, gold खरेदी केव्हा होते हे तुमच्या मनात कधी आलेलं आहे का? किंवा सोन्याचा भाव आत्ताच वाढायला आणि एवढा का वाढत चाललाय हे पण तुमच्या मनात आलंय का? हे बघा, रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे, त्यानंतर इस्रायल पॅलेस्टाईन युद्ध सुरू आहे, त्याच्यानंतर चीन तैवानचं सुरू आहे, त्याच्यानंतर आणखी कुठलं तरी सुरू होईल, नेपाळचं पण असं झालं मध्ये. मग अशा वेळेस काय होतं की ग्लोबल अनसर्टिनिटी, म्हणजे तुम्ही भविष्य सांगू शकत नाही शेअर मार्केटचं.
मग अशा वातावरणात तुम्ही शेअर्सवर भरोसा कसं काय ठेवणार? त्यासाठी काय करायचं? त्यासाठी करायची गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट. gold आणि शेअरचं काय असतं? इन्व्हर्सली प्रपोर्शन असतं. जेव्हा शेअर मार्केट वरती जातं तेव्हा gold खाली येत असतं आणि जेव्हा gold खाली जात असतं तेव्हा शेअर मार्केट वरती येत असतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, हे gold तुम्ही कधीही घेऊन ठेवा, आरामात घेऊन ठेवा. याच्यासाठी घेऊन ठेवा की हे आज मी पैसे स्टॅग्नंट आहे आणि ठेवलेले आहे. तुम्ही जर हे gold घेतलं आणि विकत जरी असाल, समजा आता अकरा रुपयाला घेतलं आणि पंधरा रुपयाला विकताय, तरी पण तुमचा चाळीस टक्क्याच्या आसपास नक्की फायदा होऊ शकतो. विकायचं कधी हाच जर तुमच्या मनात प्रश्न असेल तर तुम्ही आत्ता घेऊन ठेवा सर्वप्रथम याच्यासाठी, कारण की हा सुवर्ण काळ आहे हे gold ई टी एफ घ्यायला. सध्या टाटाचा जो gold ई टी एफ आहे फक्त अकरा रुपयाला आहे. इतर gold ई टी एफ खूप महाग आहे. टाटा एक रिलायबल कंपनी आहे जिच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो म्हणून, आणि तुमचा पण याच्यावर अभ्यास असणं गरजेचं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला, तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर जॉईन होऊ शकता आणि नवनवीन व्हिडिओ आमच्या मार्फत मिळू शकता. तुम्ही जेव्हा चॅनलचं नाव सेव्ह करताय तुमच्या मोबाईल कॉन्टॅक्टमध्ये तर चा-, डायरेक्ट चॅनलच्या नावाने सेव्ह करा कॉन्टॅक्ट, जेणेकरून तुम्हाला लवकर समजेल आणि आमचे व्हिडिओ आल्यावर कुठल्याही त्याच्यावर रेस्ट्रिक्शन लागणार नाही. धन्यवाद.